ये ते ही जाय. मोबाईल. पुढे बघा समोर.
काय?
काढू का?
काढा.
काढ काढ.
असं असं काय परी?
ह्याच्यात पण काढ धर.
चल दिदा दिदा.
बाई, फोटो पाठवत आहे. बसू दे की, का नाही आलाय परीला?
बोलूया सर त्याला मांडी.
मग घेऊन ये जा पटकन, जा जा. ए, खुर्ची दे मला. कोण? तुला देते. खाऊ घेऊन ये की.
ये कर दिदा.
ए, घे की खुर्ची.
अव्वा, काय लागलं तुझे?
शाळेतला पहिला दिवस होता की नाही? आपण कुठे गेलो होतो? शाळेत गेलो होतो की नाही? कुठे गेलो होतो आपण? शाळेत गेलो होतो. मग शाळेत आपल्याला का दिलं? चमचा वाटी दिली आम्हाला शाळेत खाऊ खायला, हो का नाही? खाऊ खायला चमचा वाटी दिली आम्हाला शाळेत. हो हो. आणि शाळा आमच्या आदराची खूप लांब आहे की नाही? घराच्या पलीकडं खूप लांब आहे, घराच्या पलीकडं आमची शाळा. कोण चाललंय बाई तुझं? जाऊया काय शाळेत? रोज जायचं, पळत यायचं नाही घरला, लगेच बसायचं तिथे जाऊन ना सगळी. आणि खुश होता आमचा अधिराज आहे की नाही? सगळ्यांना बघून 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 सगळ्यांना खुश होत होता अधिराज. मग हो की नाही? सगळं बघून बघून खुश होता अधिराज. ए ए ए, मला बरं वाटणं झालं आहे की नाही? मग डॉक्टरांना भेटून आले, मला बरं वाटणं झाले, औषधं घेऊन आले मी. अधिराज, शाळेत जायचं? रोज जायचं? कडे रे बाबा आदिराजची मस्ती, आदिराजची मस्ती का कडी नाही बाबा. बाय बाय करा. मी आता खाऊ खाणार आहे. Bye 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 bye. मी खाऊ खाणार आहे. Bye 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 bye.